तर शिरा खाऊन घेऊया.
हम्म.
का खा तू का?
हम्म.
हम क्या करता है मतलब हम भी मोबाइल यूज करता है,
तो भी बोलो उनको कि तुम भी फोन यूज करते हैं.
हम भी यूज करता है ना.
तो
असं बघितलं ना आपण टू
ना तिथे मूवीला मूवीला दिलं आतमध्ये, नाही बाहेर कुठे खाली ठेवलं खायला. मी नाही येणार तुझ्यासोबत मूवीला, जा माझ्या फ्रेंडसोबत.
मम्मी मम्मीसोबत जा.
मी माझ्या मूवी फ्रेंडसोबत जाईन.
तर गाईस संध्याकाळ झालेली आहे आणि घरी आलो. आज सकाळी व्लॉग नाही स्टार्ट केला होता.
चांगले आहेत.
हे बघा, हिला शिरा पाहिजे होता, तर मम्मीने शिरा बनवला आहे आणि कशी खाते बघा मुळमुळी. मी पण थोडंसं घेतला, मला जास्त शिरा नाही आवडत. तर शिरा खाऊन घेऊया.
हम्म.
का खा तू का? तर गाईस जेवण झालेलं आहे आणि आताच जस्ट इथे बसलो आहे आम्ही. आताच मम्मीने आवरलं आहे, मम्मी आता ते काम करते थोडं. आणि बघा इथे बसले मॅडम, रील्स बघतायत. हो मॅडम बोला काहीतरी.
काय बोलू?
<coughs> काय आलं
काय नाही.
बोल.
दमली आहे.
का
हं?
काय आलं दमायला तुला?
असंच गरम होत आहे.
हम्म लांब पंखा लागतो,
गरम होत आहे. आता एक बंद कर.
बंद केला.
हम्म.
तर गाईज आज तर शनिवार होता. आज मी तर लवकर आलो होतो, कारण की मला मला ऑफिसमधून मला सो लवकर सोडलं होतं ऑफिसमधून. पण ही इथं साडेसहालाच येते, ही साडेसहाला झाली. येऊन थोडा वेळ जरा आराम केला आणि मग जेवून घेतलं आणि तुमच्याशी डायरेक्ट आता बोलायला. मगाशी तुम्ही बघितलं असेल शिरा खात होते तेव्हा ही शिरा खात होती, हिला शिरा आवडला होता भरपूरसा, त्यामुळे. आणि आता काय, आता रात्रीच्या टायमाला ही असंच रीलवरच असते, रीलमध्ये पण खाण्याचंच बघत असते. ते बघा, हे बघा, हे बघा, हे खाण्याचंच बघतो बघ, कशी जीप काढते बघितलं बाहेर, जीप काढ जरा बाहेर. हां, ही खाताना फोनमध्ये पण खाण्याचंच बघते, दिवसभर खाणं खाणं खाणं.
हम्म.
<laughs> किती फोन बघणार तू?
हम्म.
हम्म किती फोन बघणार?
हं.
गाईज, तिचा फोन तर चालूच राहणार, दिवसभर चालू असतो तिचा फोन. घरी असेल ती अशीच असते रील्समध्ये.
कौन बोलता है किसको? हमको?
हम्म तुमको ही बोलता है तो क्यों क्या करेगा?
तुम हमको बोलता है? तुम क्या करता है?
हम क्या करता है मतलब हम भी मोबाईल यूज करता है.
तो वो भी बोलो उनको कि तुम भी फोन यूज करता है.
हम भी यूज करता है ना.
तो
मी पण गाईज फोन यूज करतो, असं काय नाही, मी पण फोन यूज करतो. ती आता बसली रील्सवर, खाण्याचं काय नवीन दिसतं का बघते, तिचं बघते. नाही बघा अजून पण तिचं तेच चाललंय. नाही बघा आता जेवण झालं ना,
हां,
मग
असंच मन तृप्त करते.
कशाने खाणे नाही
बघून बघून.
काय बघायचं तुला अजून?
हं? हे सीताफळ बासुंदी.
सीताफळ बासुंदी पाहिजे, सीताफळ बासुंदी करूया काय?
हं.
सीताफळ बासुंदी पाहिजे मॅडमला. तर गाईज उद्या तर संडे आहे, उद्या आरामात उठणार. I think आता मम्मीचा विचार झाला छावा मूवी बघायचा, तर हा ऑनलाईन आहे तर बघू घेऊया घरीच. तर बघूया, आता मिळाला तर मी ठीक आहे लावेन, नाही तर तो असंच जाणार, नाही तर ब जाऊ थिएटरमध्ये बघू जाऊन बघू आता कसं बघायचं ते, इथे घरी बघायचा की थिएटरमध्ये बघायचा.
महाग आहे ना.
हो मागताय
हम्म.
हां
महाग आहे ना. कसं जाणार?
ते तर आहे, महाग तर भरपूर आहे. गाई छावा मूवीची तिकीट खूप महाग आहे. सकाळचा शोज एकशे ऐंशी रुपयापासून स्टार्ट होतो आणि रात रात्रीचा खूप महाग होतो.
आणि रात्रीचं तर अजून महाग आहे.
रात्री का ते समथिंग तू
तीनशे पन्नास समथिंगच्या आसपास.
सॉरी गाई साडेतीनशे रुपयापर्यंत जातो त्यामुळे. आणि हे बघा हिला पण झोपच येते, तर त्यासाठीच आम्ही जात नाही.
हं.
आम्ही प- ठरवलं होतं जायचं मूवी बघायला, बट मूवी खूप एक्सपेन्सिव्ह असल्यामुळे जास्त होतं, म्हणजे हजार दोन हजाराच्या वरती होतं. ठीक आहे, मला माहिती आहे की प्राईस जास्त नाही आहे, बट मी नाही जास्त खर्च करत मूवीवर. एवढे जास्त मूवीवर स्पेंड करणं मला नाही आवडत. ठीक आहे बघायला पाहिजे, बट जास्त पण नाही. तीनशे रुपये पर पर्सन तीनशे रुपये मूवीसाठी द्यायचे म्हणजे मला नाही वर्थ it वाटत. काय गाईज काय म्हणून त्यानंतर मग ते तीनशे रुपये खा जाणार, परत खाणार तिकडे.
हो, बरोबरच आहे.
तुम्हाला थिएटरचे पॉपकॉर्नचं प्राईस माहितीच आहे, पण मी काय खात नाही आणि हिला पण खायला देत नाही. ही बुकड आमची आहे ना, हिला पण देत नाही. ती बघते बघ कशी.
म्हणून.
एक मूवीला तसंच घेऊन आहेस मला पण.
एक मूवीला तिला असंच घेऊन आलो होतो बुकी.
भुकी ना तिथे तिथले तिथे दिलं
कुठं नवरा माझा नवसाचा बघितला होता आपण टू.
ना तिथे मूवीला मूवीला दिलं आतमध्ये ना बाहेर कुठे खाली ठेवलं खायला. मी नाही येणार तुझ्यासोबत मूवीला, जा माझ्या फ्रेंडसोबत.
मम्मी मम्मीसोबत जा.
मी माझ्या फ्रेंडसोबत जाईन मूवीला.
हा जा मग फ्रेंडसोबत, तुझ्या फ्रेंडसोबत जा.
मस्तपैकी हाणेन.
हा नाही हा जा.
हाणेन हाणेन ना. हम्म. पंखा ना फास्ट कर, त्याला ना जीवच नाही त्या पंख्याला आणि मला इथं गरमीने.
हिला ना गरमी होते नुसती, नुसती गरमी गरमी करते.
हाय गरमी.
तर गाईज बघूया आता छावा मूवी मिळाला तर मी बघेन, नाहीतर मग झोपणार सगळं जाऊन.
नाही हो
आता बघूया मिळालं तर ठीक आहे, नाहीतर मग गेला सो जाएंगे.
सो जाएंगे.
तर आजचा ब्लॉग आज होता. आता तर बघूया मम्मी तर मम्मी तिचं आवरून आली की मग बघू, मिळालं तर ठीक आहे, नाहीतर लावेना टी व्हीवर, नाहीतर जाऊन झोपणार. तर आता आम्ही आता खालीच अजून, तर जातो तर थोड्या वेळाने वरती आणि मग झोपू. तर आजचा ब्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. उद्या संडे आहे, उद्या ब्लॉग्स एकदम ठेवेन मी, तर बनवेन चांगले चांगले. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच जर ब्लॉग आमचे पाहिजे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करत राहा. तर चला बाय.